हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे बोला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश
पंढरीनाथ भगवान की जय, साईनाथ महाराज
की जय.
जगद्गुरु संत तुकाराम
तुकाराम महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. तया परी श्री गुरु करीती जय अंगीकारू, ते भुवनी ठाके संसारो मोक्षमया गवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंग माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांचा सप्तशतकोत्तर उत्सव तसेच जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर उत्सव आपण या ठिकाणी आपल्या सर्वांचं हृदयस्थान असणारे सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबांच्या या पावन भूमीमध्ये आपण करतो आहोत. त्या अनुषंगानं आयोजकाच्या वतीनं माझ्यासारख्या पामराला ही प्रवचनरूपी सेवा दिली, त्या सर्वांचे या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो. विषयाला सुरुवात करतो. तया परी श्री गुरु करीती जय अंगीकारू, तय भुवनी ठाके संसारू मोक्षमय आगवा. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय पंधराव्या अध्यायाच्या चोवीस नंबरच्या ओवीमध्ये सांगतात का तुम्ही आम्ही या ठिकाणी सर्व सिद्ध महात्मे आहोत, तुम्ही आम्ही अनुभव संपन्न परमार्थ करणारी माणसं आहोत. या ठिकाणी जोपर्यंत जीवनामध्ये मनुष्याच्या जीवनामध्ये गुरु येत नाही तोपर्यंत त्याच्या जीवनाला या ठिकाणी खऱ्या भक्तीला सुरुवात होत नाही. आणि खरी भक्ती जर तुम्हाला आम्हाला जीवनामध्ये करायची असेल, मूर्तिमंत अनुभव संपन्न भक्ती जर तुम्हाला आम्हाला करायची असेल तर ज्ञानोबाराय सांगतात श्री गुरूंनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे. आज समाजामध्ये गुरु करायला जायची पद्धत आहे, पण या आश्रमामध्ये श्रीपाद बाबा आपल्यापर्यंत आले, रामदास बाबा किंवा या परंपरेचा कुठलाही महात्मा आपल्यापर्यंत आला आणि आपल्याला उद्धाराचा मार्ग सांगितला. त्यांनी आपल्याला स्वीकारलं, अंगीकारलं. सद्गुरूंना आपल्याला अंगीकारल्यानंतर, आपल्याला अनादी काळाचं असलेलं तत्व मिळाल्यानंतर साधकाची दशा कशी असायला पाहिजे? त्या परमार्थाचा मूर्तिमंत अनुभव तुमच्या आमच्या जीवनामध्ये स्थिर व्हायला पाहिजे की नको? ज्याच्याकरता आपले महात्मे हाडाचं काढ रक्ताचं पाणी करतात ती गोष्ट आपल्या बुद्धीमध्ये उतरायला पाहिजे, स्थिर व्हायला पाहिजे. जाणून समजून बुद्धिपूर्वक आपण ज्यावेळेस परमार्थ करू त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये त्या परमार्थाचा परिणाम दिसायला लागेल. बघा, सद्गुरूंनी आपल्याला स्वीकारलं, बाबा आपल्यापर्यंत आले, मग आपला पैसा पाहिला का, आपलं शिक्षण पाहिलं का, आपली परिस्थिती बघितली का, तू घरी काय खातो हे बघितलं का? नाही. आहे तसा जिथं आहे तिथं, ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला सद्गुरूंनी स्वीकारलं आणि अनादी काळाचं तत्व दिलं तर ते तत्व किती मान आहे हे तुम्हाला आम्हाला नाही कळत, कारण आपण भावनेच्या भरात जातो, आपल्याला ते कळत नाही. आपण ज्यावेळेस नक्षिकांत त्याचा मूर्तिमंत अनुभव घेऊ त्यावेळेस ते तत्व रोमा रोमात भिनायला लागतं आणि जोपर्यंत तत्व रोमात भिनत नाही तोपर्यंत परिणाम जीवनामध्ये येत नाही. जरा बारीक विचार करायचा आहे आपल्याला. बघा, नामापरते साधन नाही जे तू करशी आणि काही, बरोबर? नामासारखं साधन नाही सांगितलं आणि ते आपल्याला मिळालं, मग आपल्याला कळतं का? नाही कळत. दुसरी गोष्ट, नामश्रेष्ठ आहे, नाम श्रेष्ठ तीही लोकी, म्हणून शिव जपत शिव नित्य घोकी. शिव जर नित्य त्या नामाचा घोक करत असेल आणि ते नाम तुमच्या आमच्या जवळ असेल, पण ते नामच श्रेष्ठ आहे, नामच देव आहे. पण त्या तत्वाचा परिपूर्ण अंगीकार करता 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 आपल्याला आपली काया ब्रह्मरूप करायची. ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी. आपल्याला आपली काया ब्रह्मरूप करण्याचं साधन सद्गुरुनाथांनी आपल्याला दिलं, त्यांनी आपल्याला स्वीकारलं, त्यांनी आपला अंगीकार केला. आपल्याला आहे तसं राहण्याकरता नाही. याच्या आधी मी कसा रागीट असेल, याच्या आधी मी कसाही असेल, पण आता मी नाम घेतलेलं आहे. नामाचा परिणाम, संतांच्या तत्वाचा परिणाम, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज मेल्यावर जाय का घेतल्या घेतल्या जाय, मग जातो का? जात नाही. त्या अर्थी आम्ही कुठं तरी कमी पडतो. त्या ताईनं बघा ना आता सुंदर सांगितलं, आमचं चिंतन कमी पडतं, आपलं तत्वावरचा विश्वास, श्रद्धा, भाव, गुरुवरचा विश्वास कमी पडतो. संतांचा परिपूर्ण विश्वास होता. ज्ञानोबाराय सांगतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देव नाही तुझा. पाहता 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 किती लांब जा, किती लांब जात्या, जितकं लांब तुमची ताकद तितकं लांब जा. किती मोठा आहे आपला गुरु? साडेतीन हाताचा. किती मोठा आहे आपला गुरु? काळा गोरा नाही. ज्ञानोबाराय सांगतात, माझे गुरु किती श्रेष्ठ आहे, माझे गुरु किती मोठे आहेत. संत गुळीचा राजा सांगितला. आणि त्या संतानं जर मला स्वीकारला असेल तर माझ्या जीवनामध्ये मला परिवर्तन करण्याचं गरजेचं आहे. माझा संसार हळूहळू सुखरूप करणं गरजेचं आहे. साधकाला आजही आपल्याला असं वाटतं का आपण ही शांती करायला पाहिजे, आपल्याला वाटतं ते करायला पाहिजे, आपल्याला वाटतं इकडं जायला पाहिजे, आपल्याला वाटतं तिकडं जा. नाना साधनाच्या कारणी खटपटा करत करतच इथपर्यंत आलो. आणि इथं सद्गुरूंना स्वीकारलं, तत्व मिळालं, अगदी उत्कृष्ट अशा प्रकारचा मार्ग जीवनामध्ये अनुभव सिद्ध मार्ग जीवनात आला. आणि पुन्हा तेच राडे करायला जायचं का?
तिळा तिळा पुण्य साचा पडे ते ये बहुता जन्मी जोडे. तिळा तिळा पुण्य साचा पडलं, जीवनामध्ये ब्रह्मनाम आलं आणि पुन्हा बी एक बेच करायचं का? नाही ना. तिथून पुढे चालायला पाहिजे ना. चाकण लोक आलो, चाकणहून आळंदीला घुसायचं का तिकडं पुण्याकडे जायचं? माझा ठेपा आळंदी आहे. तसं मला माझ्या अस्तित्वापर्यंत जर जायचं असेल, मला माझ्या पूर्ण स्वस्वरूपापर्यंत जर जायचं असेल, तर मला पाहता पाहता पाहत गुरु आज आपले महात्मे सांगतात ना, गुरु मडी होऊन बसले, त्याच्यामुळे तुमची आमची फसगत आहे मायबाप. तत्व आपल्याला ज्या महात्म्याने दिलं त्यांचा आदर कदार आपल्याला करायचीच आहे. कारण ज्ञानोबाराय सांगतात, सकळ ही तीर्थ निवृत्तीच्या पायी. किती मोठं स्थान आपल्या सद्गुरूला आहे. म्हणून सद्गुरूवर पूर्ण विश्वास पाहिजे, तत्वावर पूर्ण विश्वास पाहिजे. त्यावेळेस ते तत्व आपल्यामध्ये फुल फळायला आणि फुलायला सुरुवात होतं. म्हणून ठाके संसारू. तुम्ही आम्ही ज्या संसारात गुंतलेलो आहे मायबाप, आपल्या सद सद्गुरूंना तो संसार सांगायचा नाही, जन्म आणि मरणाच्या पलीकडचा संसार सांगायचा आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम य संसारे खलु दुस्तारे कृपाये पारे पायी मरारे भज गोविंदम भज गोविंदम. गोविंद गोविंद म्हणत बसायचंय काय? नाही. जे तत्व तुम्हाला आम्हाला दिलं मायबाप, त्याचा परिपूर्ण या देहामध्ये अंगीकार करायचा आहे, त्याच्यात बदल करून घ्यायचा आहे. ठासून ठासून भरलं पाहिजे, रोमा रोमामधून आपलं तत्व ओसंडून व्हायला पाहिजे. ब्रह्मानंदे लागली टाळी आणि कोण देहाते सांभाळी. तुमचं आमचं भाग्य थोर आहे मायबाप. विश्वामध्ये जी गोष्ट नाही ती गोष्ट या ठिकाणी मिळते. जग हिंडून पहा. बाबा सांगायचे, भाऊ याच्यापेक्षा जास्त जर तुम्हाला कोणतं चांगलं मिळालं ना, कुशाल आम्हाला सोडून द्या आणि कुशाल तिकडे जा, पण जग हिंडून आलो कुठंच काही मिळालं नाही जे इथं मिळालं. इथं जे मिळालं ना, आता निश्चिंतीनं पावलो विसावा आणि खुंडलिया धावा तृष्णेची या. जन्माला कारण जे आहे त्याचं मूळ साधू संतांना शोधून तुमच्या आमच्यापर्यंत दिलं. म्हणून हा संसार आपल्याला काय करायचा आहे? मोक्षमय करायचा आहे. अरे संसारच भक्ती करून टाकायचा. आम्ही भक्तीचा संसार करतो का संसाराची भक्ती करतो? आम्ही संसाराची भक्ती करतो मायबाप. आपल्याला भक्तीचा संसार करायचा आहे. जीवनच भक्तिरूप. जे जे दृष्टी दिसे ते म्हणायला लय सोपं आहे बाप्पा. आपलं इतके प्रमाण पाठ असतात म्हणायला. तुकोबाराय सांगतात ना, बोल बोलता वाटे सोपे पण पुढची गोष्ट अवघड आहे. सांगणं सोपं आहे. आज जगामध्ये काय झालं, आपल्या हा जर आश्रम सोडला तर जगामध्ये सांगाचा सपाटा खूप चालला. सांगणाऱ्याला त्या गोष्टीचा अनुभव नाही. अनुभवून सांगायचं असतं का वाचून सांगायचं असतं हाच टाळा अजून त्यांना लागत नाही. पण इथं तुम्ही आम्ही सर्व सिद्ध महात्म्याच्या सहवासात येतो. कशाला यायचं आळंदीला? घरी धंदे नाही म्हणून काय नाही. होती संताची या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. स- संताची भेट कशासाठी घ्यायची? आमच्यावर आवरण येतंय, आमच्यावर कार्बन येतंय, आमच्या नौजलमध्ये घाण गुंतते, तेवढी घाण काढायकरता वर्षातून ही एक वारी आपल्याला करणंही करणं आहे. ज्या दिवशी देह आत्माराम या देहातून गेला त्या दिवशी वारी संपली. पण जोपर्यंत या देहात आहे तोपर्यंत ही वारी व्हायलाच पाहिजे. इथं येत नाही तर मग कुठं जातो? मग इथं येऊ नाही. इथं येऊन मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो ना, इथं येऊन मला ज्यांनी आणलं इथं, त्यांनी मला इथं आणून सोडून दिलं. मी या कॉलमला माझी पिशवी लावून दिली, मी बसेल राहिलो. मला एवढंच मला सांगितलेलं होतं, भाऊ आनंद आश्रमात जे मिळतं ते अख्ख्या आळंदीत कुठं मिळत नाही. मी सोडलं नाही. माझ्या सो मी माझ्या संग पंधरा लोक होते, त्यांनी मला सोडून दिलं आणि ते इंदुरीकडच्या कीर्तनाला गेले. म्हणलं वा रे वा वा, भोंड्याखाली धानाच्या काढा आणि त्याच्यावर भीक मागू राहिलं, तशी गंमत झाली. मला मी नवीन नवरी होतो, मला काहीच माहीत नव्हतं. पण मी त्या दिवसापासून आजपर्यंत आळंदीची वारी कधी चुकली नाही माझी. आणि इथं जे मला मिळालं, इथं जे मला मिळालं, मी त्यावेळेस सुद्धा मला गोरक्षेटनी दहा मिनिटं दिली होती त्यावेळेस सुद्धा. आज तोच आनंद, तोच उत्साह आजही इथं आल्यानंतर मिळतो. इथं कशासाठी यायचं मायबाप? सगळा काम धंदा सोडून इथं यायचं ना. मी जे वर्षभर ज्या प्रभूचं चिंतन केलं ना ते बरोबर आहे का चुकीचं, एवढ्या करता आश्रमात यायचं. कशा करता यायचं? सुदामानं खूप काम केलं, पण सुदामाच्या पत्नीनं सांगितलं सुदामाला, सुदाम देवा तुम्ही खूप प्रभूचं कार्य करता, घरोघर नाम घेऊन जातात, पण हे कार्य बरोबर आहे का चुकीचं आहे हे सांगा करता तुम्ही एकदा कृष्णाला भेटायला जा. आजचे भागवताचार्य सांगतात नाही ना, ते सुदामाची लई परिस्थिती गरीब होती. अरे ज्यांना विश्व बदललं तो गरीब असेल का? आणि मग तो कृष्णाला भेटायला गेला आणि त्यानं काय सोनं नाणं मागायला गेला का तू? नाही. मी जो कर्मयोग करतोय तो बरोबर आहे का चुकीचा, याच्याकरता इड यायचं. आश्रमात काय करता यायचं? वर्षभर काय केलं ना तो त्याचा हिशोब इड द्यायचा आहे. बाबा बसलेले इथं, बाबाला सांगायला यायचंय, भेटायला यायचंय आणि तो निरोप बाबाला सांगायचं, बाबा माझं चुकीचं असेल तर दुरुस्त करून घे. एवढ्या करता इथं यायचं आणि आपला संसार सुखाचा करायचा. अवघा संसार मोक्षमय जर करायचा असेल मायबाप, याच्याशिवाय पर्याय नाही. नामाशिवाय पर्याय नाही. नामच श्रेष्ठ आहे. नाम सोडून इतर धंदे जर केले मायबाप रव रव नरकाला जावा लागल. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविना धावाया. हे लोकांकरता सांगितलं नाही, ज्यांच्याजवळ नाम नाही त्याच्याकरता नाही सांगितलं ज्ञानोबरायांना. जे रोज हरिपाठ करतात त्याच्याकरता की नाही, त्याच्याजवळ नामच नाही तर ते विनमुख कसे राहतील? ज्याच्याजवळ नाम आहे तो विनमुख आहे आणि तो नर पापिया, खाणारा पिणारा पापी नाही सांगितलं ज्ञानोबरायांना.
आपल्याजवळ नाम असून नामस्मरण करत नसल तर आपल्यासारखा पापी कोणी नाही, मिळू नये. आप बाबा सांगायचे ना, भाऊ माळाही फुकट, टाकाला फुकट आणि काढायला फुकट, किंमत काय त्याची? अरे हे तत्व मिळाय करता संन्याशाला सोळा सोळा बत्तीस बत्तीस लाख रुपये मोजावं लागतात जगामध्ये. आणि ते नाम तुमच्या आमच्यापर्यंत आलेलं आहे. आणि ते ज्ञानोबाराय सांगतात, योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी तो तू आम्हापासी. अरे त्याच्या स्वप्नात नाही, तो तुमच्या आमच्या जवळ आहे ना. मागे पुढे उभा राय सांभाळीत आली आगाध निवाराया. अरे एवढं मोठं उच्च कोटीचं तत्व ज्यावेळेस जीवाला मिळतं आणि जीव ज्यावेळेस सामान्य होऊन नको ते रिकामे धंदे करायला बसतो ना, पुन्हा कर्माचे डोंगर तयार करतो. नामासारखं श्रेष्ठ साधन नाम आपण म्हणतो ना, नाम चांगले चांगले कपी कुळ उद्धरिले मुक्त केले. अरे राक्षसाचा दगडाचा उद्धार होतो, माणसाचा होणार नाही का? श्रीपाद बाबा सांगायचे आम्ही काय मागच्या दारानं आलो का? आपण सुद्धा त्याच दारानं आलो. म्हणून जर संसार सुखरूप करायचा असेल, मोक्षमय करायचा असेल तर मायबाप येण्याची पंथे चालू जातात आणि आपल्या मनानं नाही धडकायचं. परमार्थ करता मनानं नाही चालायचं. संत महात्मे सिद्ध महात्मे बसलेले इथं पुसता सांगेल, ते रिकामी नाही फुकट सांगायला तुला. पुसता सांगेन हित गुजमात बैसून एकांत सुख गोष्टी. म्हणून जीवनामध्ये मायबाप आपला संसार सुद्धा वाहू हा संसार देवापायी, मग बायका पोरं वाहत्या का? वाहू हा संसार देवापायी आहे का नाही प्रमाण? मग काय व्हायचं, काय व्हायचं? माझं कर्म, माझं पाप आणि माझी वासना हरिरूप झाली का? नामानं माझं काय प्रभूचे चिन प्रभूचे चिंतन, विचार प्रभूचे प्रभूचे चिंतन, प्रभुमय जीवन व्हावे. माझं झालं का प्रभुमय जीवन? जर प्रभुमय जीवन होत नसेल तर आपण इथं यायला पाहिजे. वर्षातून एक अन दोन दिवस नाही, सात दिवस आठ दिवस त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा. अरे एक एक महात्मा मोत्यासारखा बोलत असतो, मोत्यासारखा. फक्त आपली देव लागला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, आपण असे लोक आहे. इतके महात्मे पोट पोट तोडून इथं सांगत असतात. फक्त आपल्याला चुकीची दुरुस्ती करून व्यवस्थित पुढं चालायचं आहे. पुढं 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 जाऊन जोपर्यंत आपली काया ब्रह्मरूप होत नाही तोपर्यंत मोक्षरूप होता येत नाही. देवापाशी नाही मोक्षाचे गाठोडे आणून द्यावे निराळे हाती. देवाजवळ काय मोक्षाचे गठुडे का ते तुम्हाला देईन आणि घे पिशी भरण जाय निघून? नाही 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 नाही, घासावाच लागतंय, तत्वाला घासावाच लागतं. जर तत्वाला नाही घासलो, हरिविना जन्म नरकची पैदाना, घेऊन काही फायदा नाही. घेतला तो आणि काहीच नाही केलं तर काय काय त्याला काय विमान यायचंय का नाही याला? घेऊन जर तत्वावर श्रद्धा भाव नसेल, गुरुवर श्रद्धा भाव नसेल तर ते तत्व तुम्हाला आम्हाला फळाला येऊ शकत नाही मायबाप.
म्हणून भाग्य तुमचं आमचं थोर आहे. अरे जर हा महात्मा नसता झाला ना, सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा नसते झाले ना मायबाप, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगू, जपी लागला जपाला आणि येणार लागला खपायला. अरे आपण सुद्धा खपून गेलो असतो, आपण सुद्धा प्रवाहात वाहून गेलो असतो मायबाप. पण त्या संत महात्म्याने संसाराची राख रांगोळी करून तुमच्या आमच्यापर्यंत हा परमार्थ आणला. भाग्य आपलं समजा, आपण थोर भाग्यवान माणसं आहोत. जर आपल्याला तत्व जाणूनही आम्ही जर इकडं तिकडं सायरा वायरा पळत असेल तर त्या तत्वाचा परिणाम होऊ शकत नाही. नामच श्रेष्ठ आहे, नामच देव आहे, बरोबर? मग मधी कर्म कसं काय घुसलं, मधी शांत्या कशा काय घुसल्या, मधी हा देव त्यो देव कस काय घुसला? अरे नामच देव सांगितलं ना, नामच देव सांगितलं की नाही? आणि ते देव ते कोणा सांगितलं? गुरु परमात्मा परेशु भाऊनाथ कीर्तन केलं दुपारी. अरे गुरु कोण आहे? त्यांची अनुभूती पहा, आमच्या अनुभूती पहा. आमच्या अनुभूती अशा, त्यांच्या अनुभूती पहा कशी ती, किती सद्गुरू किती मोठे. गगनाहून वाढ द्यायला वाटत, आपल्याला वाटत का? गगनाहून जर वाढ आहे, नाम आहे, तर आम्हाला वा का वाटू नाही राहिलं? आम्ही घासत नाही, त्याच्यामुळे आमची श्रद्धा तयार होत नाही, आमचा भाव तयार होत नाही. आणि जोपर्यंत भाव धृते चित्ते प्रतिष्ठायाम गोविंदा कारका स्थिरा, जशी लाट पातळ झाल्याशिवाय तिच्यावर मोहर उमटत नाही मायबाप, तसं चित्त धृत व्हावं लागत. नाम साधन आहे, नामानं चित्त धृत होतं आणि धृत झालेल्या चित्तावर सद्गुरु प्रबोध रूपी शिक्का मोर्तब करतात. मग तू कोण आहे, आहे मी कोण, याचा विचार होतो. मी किती मोठा, विश्वाचे अर्थ माझ्यामध्ये कोंडाटले. केव्हा होईल? आता विश्वात्मक ते. मग आमचा गुरु एवढा एवढा केला आम्ही, केवढा आमचा गुरु? एवढा एवढा राहतो काय गुरु? मेंटल. गुरु किती मोठा असतो पाहना. गुरुची उपमा काय? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव रोज म्हणत्या. गुरु साक्षात परब्रह्म सांगितला. कोण सांगितला? आयऱ्या गायऱ्या सख्या तुक्या नाही सांगितला. गुरु साक्षात परब्रह्म. पण वाटतो का? गुरुला नाव ठेवायला निघले लोक, बाहेरचे सोडून द्या. का गुरुतले आम्ही देह पाहतो म्हणून देहातले दोष दिसतात. अरे देहाच्या पलीकडे जा, पाहता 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 त्याच्या पलीकडे चला ना, देहाच्या पलीकडे चला. जोपर्यंत तुम्ही तत्वाशी एकरूप होत नाही, समबुद्धी घेता. समान श्री आधी पाटेन साऱ्याचे समान वाटतो का? नाही वाटत. आमच्या चित्तामधलं जे आवरण आहे, आमच्या बुद्धीमधलं जे आवरण आहे मायबाप, ते आवरण आमचं साफ कराय करता ही फार मोठी कानस आहे. आळंदी ज्ञानोबरायांचा समाधी संजीवन समाधी सोहळा निमित्त आहे, पण घासायचं तुम्हाला आम्हाला आहे, ज्ञान तुम्हाला आम्हाला प्राप्त करायचं आहे मायबाप. ज्ञानोबाराय निमित्त कारण आहे.
जोपर्यंत काहीतरी निमित्त लागतं ना, इथं आपण येऊ का, मध्ये आलो तर आपल्याला कळत का इथं हे ज्ञान मिळेल का, इथं नाही मिळणार. एवढ्या महात्म्याचे दर्शन होतील का? नाही होणार. निमित्त कारण त्याच वेळेस आहे ज्यावेळेस महात्म्यांचे उत्सव असतात. म्हणून इथं येऊन आपल्याला आपल्याला मोक्षमय व्हायचंय. अरे मोक्षाच्याही पुढे जायचंय तुम्हाला. ज्यावेळेस साधक स्वस्वरूपाला पात्र होतो, आम्ही नको त्या धर्मात गुंतून बसलो आज. आणि राजकारण्याने तर एवढा सत्यानाश करून ठेवला का जातीवाचक धर्म करून ठेवला. धर्मा माझी धर्म स्वस्वरूपी राहणे, आणि स्वस्वरूपाचं ज्ञानच नाही. कशाला म्हणते स्वरूपाचं ज्ञान? स्वरूपाचं ज्ञान मर्यादित असतं काय? अज्ञानाचा देव चार भीतीच्या आत असतो, ज्ञानाचा देव विश्वापेक्षा मोठा. देखिला देखिला माय देवाचाही देव. ज्ञानी व्हायचं कधी? ज्ञाने विना नासेले बुद्धी भेदाशी आले, कल्पू नाही ते कल्पू लागले अनेकत्व. कधी जाईन बुद्धीची भ्रांती, कधी जाईन मनाची भ्रांती, कधी जाईन चित्ताची भ्रांती, कशानं जाईल? या सगळ्याला कारण एकच आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे. सोपं सोडून दिलं, नाव गाड्याच्या मागे लागलाय, नको ते धंदे करीत बसलोय आम्ही. उपासाने तो जोडतो काय? दौडोनी श्वासोश्वास व्यर्थ की जती उपवास. उपासाने देव जोडतो काय? उपाशी जर देव जोडे तर दुष्काळात काय थोडे मेले का? त्याला काय विमान आले का न्यायला? राहत घर उघडून संडासाला कुलप लावायचे धंदे लावले. अरे ज्या महात्म्याने खरंच तुम्ही, मला वाणी कमी पडते इथं, जर खरंच ना श्रीपाद बाबा एक महात्मा नसता झाला ना, मायबाप तुमचे काय हाल झाले असते. माझे बी बरं का, मी तुम्हाला म्हणून राहिलो, मी तुम्हाला उपदेश नाही करू राहिलो, आपले काय हाल आले असते हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. पण या महात्म्याने स्वतःचे, अहो श्रीपाद बाबाचा एक प्रसंग, मी धुळ्याला गेलो होतो तिकडं, तिकडं ऐकला, श्रीपाद बाबांच्या पायाला भेगा पडलेल्या होत्या, पायातून रक्त निघत होतं मायबाप. ते भाऊ प्रवचनामध्ये सांगत होते, पण महात्मा तसाच हिंडत होता. कशा करता हो? आराम करता येत नव्हता का त्यांना? घरी आई झोपू देत नव्हती का? ज्यावेळेस घरी जावं त्यावेळेस बाबाच्या पायाला मेहंदीचा पाला बांधावा आईना, मेहंदीचा पाला. एवढी विश्रांती घ्यायला सुद्धा ज्या महात्म्याला वेळ नव्हता, वेळ वेळ नव्हता. कशा करता? तुमच्या आमच्या करता मायबाप. म्हणून आपल्याला मिळालेलं तत्व लाख मोलाचं आहे, सांगणारे गण पातळ करून सांगायले, पण त्या तत्वाला घासावा लागेल, नांदावा लागेल. जोपर्यंत त्या तत्वाला नांदणार नाही मायबाप, नक्षिकांत त्याला आत अनुभव घ्यायचा आहे, बाहेर नाही. आपण काय म्हणतो आत करा मात, काय करतो? एंडो सल्फान घेतो काय? आत करा मात मग कृपा करील पंढरीनाथ. आत मात करायची रीत सद्गुरू सांगत असतात. या आयऱ्या गायऱ्यांना सांगू नाही, आयऱ्या गायऱ्यांना जे दिसत ते सांगावा. सगळा नव्वद टक्के समाज दिसायच्या नादी लावलाय. अरे जे दिसत नाही ते सांग ना.
किती दिवस तुम्ही आम्ही बी ऐकून ऐकून किटले कान तरी न झाले ब्रह्मज्ञान. एक आंधळ होतं, गावाला वाडा होता आणि एक दार होतं आणि तिथं आलं की त्याला खाजू, अरे खाजू बंद कर, खाजू नको सांगू, दार सांग ना त्याला. दार सांगणारा फक्त एकच महात्मा या सृष्टीमध्ये झाला, श्रीपाद बाबा. त्याच्यानंतर होणे नाही आणि त्याच्या आधी झाले नाही. इतका जीवाचा अट्टहास करून जर संत आपल्याला सांगत असतील तर आपल्याला करायला काही हरकत आहे का? बरं, संत सांगतात तो तो चार भीतीच्या आत कर, कशाला जगाला सांगत बसू राहिला. लोक असे म्हणतात, लोक तसे, लोक चांगल्यालाच नाव ठेवत्या. लोक म्हणते तुमच्याच कीर्तनात ते लोक अंगात कोण येते का? म्हणलं सातशे सत्तावीस वर्ष झाले ज्या महात्म्याला जाऊन, आजू का तुमची भ्रांती गेली नाही का? देव अंगात येतो का अंगातच असतो? तुम्हाला अजून कळाला नाही देव कशात आहे आणि लोकाला नावं ठेवायला निघाले. तुमच्याच अंगात, तुमच्याच कीर्तनात कसं अंगात येतं? म्हणलं आमच्या अंगात आहे म्हणून द्यायचं येतं, तुमच्या अंगातच नाही तर येईन कुठून?
आले तर.
ज्याच्या आडातच नाही तर त्याच्या पोर येते का? ज्याच्या आडातच नाही त्याच्या पोरात येऊ शकत नाही मायबाप. म्हणून तुम्ही आम्ही थोर भाग्याचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास श्रीपादरायाचे. अवघा संसार. अहो मी जे बोलतोय ना हे मी मी नाही मी नाही बोलत, मूर्तिमंत त्या महात्म्याने आपल्याकरता घेतलेले कष्ट आहे ना. जीव तुटे तिळा तिळा, अवघा संसार सुखरूप होतो होतो होतोच. फक्त व्यवस्थित केलं पाहिजे, जसं सांगितलं तसं केलं पाहिजे. हो, वेद मार्गे मुनी गेले, त्याची मार्गे चालली लोक. कोणाच्या मार्गे चालली लोक? कोणाच्या मार्गे चालले लोक? बुवाना सांगितलं का पानं खाल्ल्यानं रोग जाते तर लोक पानं खायला लागले. लागले का नाही लागले? बुवाना सांगितलं का शास्त्रानं सांगितलं?
संतोष पानसरे आले असतील तर स्टेजवर यायचे. त्याचप्रमाणे रामेश्वर काळे प्रवचनकार,
जे महात्म्यांचं नाव घेतलं ते आले असेल तर या इकडं, म्हणजे
वरती या, वरती येऊन बसा.
हा या व्यासपीठावर या. जर पानं खाऊन रोग गेले असते मायबाप तर लोकांना झाडं ठेवले नसते. रोग का झाले? केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयसे. आणि देवाच्या बापाला सोडलं नाही ते ना, तुम्हाला आम्हाला सोडल का? पण जर ते कर्म आणि ते पाप जावं वाटत असेल, तुका म्हणे पापे जाती संताचिया जपे, मग तुकाराम ज्ञानबा तुकाराम करीत बसते काय? अरे जे ज्ञानबाना केलं, जे तुकोबाना केलं ना ते आपल्याला करायचंय. जे रामानं केलं, जे कृष्णानं केलं ना ते आपल्याला करायचंय. आणि रामकृष्णाच्या विरोधात आहे काय आपण? पण जे रामानं केलं, कृष्णाने केलं, महादेवाने केलं ते तर करावं लागेल ना.
सांगणारे झोपेले, सांगणारे म्हणते महादेवांना सांगता सांगता पार्वती झोपली होती. वा रे वा राजा, तू झोपेले, तुलाच अजून भ्रांती तुझी गेली नाही, झोपन कशी? आता तुम्ही झोपेले की झोपन कसा माणूस? स्वहिता करता कधी झोपन का माणूस? मायबाप सांगणारे काही सांगू राहिले, ऐकणारे मुंडके हलू राहिले. ते तत्व तुमच्या आमच्या जीवनात अंगीकारलं पाहिजे बरं. नामाशिवाय पर्याय नाही मायबाप या जगामध्ये. नामाविना उद्धार होईना, अक्कल बाजारात मिळाना. नाम म्हणजे काही तुम्ही शब्द नका समजू, जे अक्षराचे अव्यक्त निर्देश देशकाल रहित सोहम भावे उपासित ज्ञाने ये. शब्दात ती गोष्ट मोडत नाही, आकारात ती गोष्ट मोडत नाही, तिथं फाउंटन पेन चालत नाही, चालत नाही. शून्याला तरी आकार आहे मायबाप, शून्याला तरी रेष आहे, पण त्याच्याही पलीकडं ते तत्व आहे. एवढं तत्व आपल्यामध्ये सद्गुरूंना साकारित केलेलं आहे. मला तितकं व्हायचं आहे, मी नसे असा कौन ठावासे, परी प्राणियाचे दैव कैसे न देखती माते, का दिसत नाही? तत्व मिळून सुद्धा जीव त्या कोटीमध्ये का तयार होत नाही? ही खेदाची गोष्ट आहे. म्हणून देव नाही अशी जागा नाही, पण सांगणाऱ्याला देव कळत नाही. सांगणाऱ्याला समाजाला पहिलं तर समाज अज्ञानी, आणि त्याला जर तेच सांगितलं की ते त्याच्या डोक्यात लवकर बसतंय. पण तुम्ही किती लोक साधं महादेवाचं पाणी टाकलं आणि पिलं तर माणसाचे रोग जाते. किती लोक, दुनिया पागल झाली बा, पूरी दुनिया पागल झाली. मग याच्या आधी महादेव नव्हताच का? नाही. कर्माची जर वाट लावाय, गहना कर्मणो गती, कर्माचा सिद्धांत गहने, कर्माची गती गहने, आणि ते कर्माची वाट लावण्याकरता ज्ञानोबराय सांगतात, तया परी श्री गुरु करीती जय अंगीकारू, तय होऊन ठाके संसारू मोक्षमय आगवा. अरे अवघा संसार मोक्षमय करण्याची रीत सद्गुरूच्या मध्ये आहे, आणि ते सद्गुरू तुमच्या आमच्या जीवनामध्ये सहज झाले.
पठारे पठारे ताई आलेत का?
ते सद्गुरू तुमच्या आमच्यापर्यंत आले बरं का. आणि नाथबाबा सांगतात, जर हे जर नाही ऐकलं आपण, हे जरी नाही ऐकाल मग दुसरा येईल सर ते शेवटी बा काळा जगाला बांधून नेईन तर मला बी बांधून नेणार आहे. एका जनार्दनी आमचे काय जाईल सांगायचं काम आपलं. बाबा सांगतात विषय आणि प्रयोजन सांग, करायचं का नाही करायचं ते ठरवतील, पण आपलं काम आहे विषय आणि प्रयोजन समजून सांगणं. झालेली सेवा माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी, सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या चरणी, सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबांच्या चरणी समर्पित करतो. जे चुकला असेल माझ्या बुद्धीचा वाणीचा दोष आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत
तुकाराम महाराज, नंद श्रीपाद
सच्चिदानंद
बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सब संतन की जय.
सच्चिदानंद रामदास.
हरे.